संजयनगर परिसरातील बायपास मार्गावर असलेल्या अपार्टमेंटमध्ये दोन फ्लॅट एकाच वेळी फोडून चोरट्यांनी भरदिवसा घरफोडी केली. दोन्हीही घरातील 12 तोळे 500 ग्रॅम वजनाचे दागिने आणि रोकड असा सुमारे 7,16,435 रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. सदर घरफोडीची घटना ही आज शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 9:45 ते 2:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी नितीन संभाजी पाटील, वयवर्ष 31, राहणार घनश्याम नगर, SANGLI आणि ज्योती मनसुखलाल चौहान, वयवर्ष 55, राहणार अक्षय अपार्टमेंट, घनश्याम नगर, SANGLI यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. घटनेचं गांभीर्य ओळखून अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट दिली. संशयित चोरटे हे CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले असून त्यांच्या शोधासाठी संजयनगर पोलिसांची 2 तर LCBचे एक पथक रवाना झाले आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.